आहे बीडमधून नुकसानीची. बीडच्या धामणगाव इथं जोरदार पावसामुळे दीड एकर संत्रा बागेचं नुकसान झालेलं आहे. संत्रा बागेमध्ये पाणी साचल्याने काही झाडं सुद्धा उन्मळून पडलेत. जवळपास दीडशे झाडांचं नुकसान झालंय आणि दोन लाख रुपये खर्च करूनही rahul chaudhary यांना संत्रा बागेची लागवड केली होती. दरम्यान फळबागांचे पंचनामे करता येत नाही असं उत्तर अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिलेलं आहे. त्यामुळे नुकसान होऊन देखील फळबागांचे पंचनामे होत नसल्याने शेतकरी मात्र हताश झालेला आहे.
अक्षरशः काही
सरकारनं फळबागांचे पंचनामे करावेत अशी मागणी युवक शेतकऱ्यानं केलेली आहे.
कृषी मंत्री साहेब, आपण म्हणता ढेकळाचा पंचनामा करायचा का? तर मायबाप सरकारला मी एवढीच विनंती करत, कारण की मा माझी दोन हजार वीसमध्ये झाडांची लागवड झालेली आहे या आणि दोन हजार वीसपासून गेली पाच वर्ष मी अक्षरशः उन्हाळ्यात टँकरने पाणी घालून ही फळबाग जगवली होती आणि त्यानंतर ह्यात आलेल्या अवकाळी पावसाने या फळबागेत तीन दिवस असं गुडघे इतकं पाणी होतं आणि त्या पाण्याने माझ्या झाडाच्या मुळ्या कुजून जवळपास दीडशे झाडांचं नुकसान झालेलं आहे. आमचा एवढाच तुम्हाला विनंती राहील की आमचा पंचनामा करून आम्हाला होता होईल तेवढी शासनाची मदत आमच्यापर्यंत पोहोचावी, कारण शेती घडवायला किती कष्ट करावं लागतं, आम्हाला रक्ताचं पाणी करावं लागतं साहेब अक्षरशः.
तर बीडमध्ये आपण पाहतोय या युवा शेतकऱ्यांना संत्रा बागेचं मोठं नुकसान झालेलं आहे. मोठ्या मेहनतीने पिकवलेली ही संत्रा बाग मुसळधार पावसामुळे बेचिराख झालेली आहे.
मॅडम, राहुल बोलतोय चौधरी. ते फळबागेचे पंचनामेसाठीच तुम्हाला कॉल केला होता की आमचं त्या दिवशी भरपूर असं नुकसान झालं आहे पावसाने, झाडांच्या मुळ्या सडल्यात एकदम, झाडं जळालेत, त्यामुळेच म्हणलं तुम्हाला फोन केला होता पंचनामा करण्यासाठी. झाडं पडलेच अक्षरशः खाली,
आता नाही सांगितलं बरं का.
म्हणजे तसे काही आदेश नाही आले का अजून शासनाचे फळबागेचे?
नाही सांगितलं.
हां,
झाडाचे नाहीत ना.
फळबागेचे नाही सांगितले. मग कशाचे चालू आहे सध्या पंचनामे मॅडम?
कांदा कांदा फक्त.
कांद्याचे चालू आहे मॅडम. राहुल.